नांदेड येथील हे काय चार ते आठ दिवसाखाली डांबर पडलेला आहे. हे काय डांबर रस्ता आहे, काय उकळत आहे बघा.
त्याचं नाव काय रे?
ठेकेदाराचं काय हकीम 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 शेठ म्हणा आहे म्हणा.
हकीम हकीम शेख.
काय रस्ता टाकळगावचा
बघा टाकळगावचा रस्ता माणसाच्या हाताने डांबर निघत आहे बघा.
बघा, बघा रस्ता टाकळगावचा.
हे आ- बस
हे बघा, हो का धापुडे बघा, बघा गावचा विकास,
बघा दापोडे टाकळगावचा विकास
हे विकास आता समृद्धी जन्माला यायची आहे, विकास आलाय.
बघा. हाताने हाताने रस्ता उकळत आहे.
हो का,
टाक चाळीस वर्षापासून आधीच रस्ता झाला नाही, आता झाला या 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 चार सहा महिन्यामध्ये तर का रस्ता असा झालेला आहे.
हो का,
आधी एवढाले खड्डे होते, रस्ता इकून तिकून झाला म्हणायला गेलं तर रस्ता असा झालेला आहे बघा.
हे बघा रस्ता, गावातल्या प्रतिष्ठित नागरिकांनी येऊन पाहावा आता.
टाकळगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड, हैदराबाद रोडहून चार किलोमीटर मध्ये टाकळगाव रस्ता आहे. हे टाक.